भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत जा, जेणेकरून की त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे का? कारण की एक धागा जो तुमचं आयुष्य बदलू शकणार आहे, एक 15 रुपयाचा धागा. तो कोणता धागा आहे? तो आहे अनंत धागा. म्हणजे ज्या धाग्याचं नावच अनंत आहे, म्हणजे त्या धाग्यामध्ये किती पॉवर असणार आहे. हे धागा कधी बांधायचं, कशाला बांधायचं आणि केव्हा हे करायचं, पूजा करायची का काय, ह्याच्या मागे बांधायचं का बांधायचं, तर सगळं आपण जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. तर अनंत धागा म्हणजे अनंत तुम्हाला ज्या नावानेच कळून येणार आहे. भागवतमध्ये भागवत कथा की गुरुचरित्र पारायण या दोनपैकी एका ग्रंथामध्ये याचा उल्लेख केलेला आहे, जर तुम्ही व्यवस्थित वाचणार आहेत. कारण की जेव्हा पांडवांनी जेव्हा त्यांचं राज्य सोडलं गेला होता, तर त्यांना परत त्यांचं राज्य मिळवण्यासाठी स्वतः भगवान कृष्ण भगवाननी त्यांना त्यांच्या अनंत जे स्वरूप आहे त्याची पूजा करायला सांगितली होती. आणि जेव्हा पांडवांनी ते अनंत या स्वरूपाची पूजा केली होती, त्यानंतरच त्यांना त्यांचं राज्य मिळालं होतं. तर एवढा पॉवरफुल असा हा व्रत आहे आणि धागा आहे. तर कसं करायचं आपल्याला की अनंत धागा हे एक लाल कलरचा धागा असतो, त्याच्यामध्ये 14 प्रकारचे 14 गाठी बांधल्या जातात. आणि तो अनंत म्हणजे दुसरं काहीच नाही आहे, भगवान विष्णूंची जे अनंत हा स्वरूप आहे त्या स्वरूपाची पूजा करणे, यालाच अनंत चतुर्दशी. जो आपला आता गणपती 11 दिवसाचे गणपती ज्या दिवशी आपण विसर्जन करतो त्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हा धागा बांधायचा आहे. तर सर्वात आधी तो धागा घेऊन यायचा आहे मार्केटमधून, 15 रुपयाचा एक धागा बांधायचा आहे. तर कोणी बांधू शकेल हा धागा? तर सगळ्यांनी, घरचे लहान मुलांपासून सगळ्यांनी, मोठ्यापर्यंत सगळ्यांनी हा धागा आपल्या हातावर बांधायचा आहे. कसं बांधायचं आहे? तर सर्वात आधी तुम्ही मार्केटवरून ते धागा घेऊन या, 15 रुपयाचे एक भेटेल तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल. जर मार्केटमध्ये नाही भेटेल, आता सर्वप्रथम हा धागा कुठे भेटणार आहे? तर मार्केटमध्ये तुम्ही जा, त्यांना म्हणा अनंत धागा द्या. तर ते तुम्ही कसं ओळखणार आहे? त्याच्यामध्ये 14 गाठी मारल्या जातात त्या धाग्यामध्ये, लाल कलरचा तो धागा असतो, तर त्याच्यामध्ये 14 गाठी असतात. ते धागा तुम्ही घेऊन या, त्यांना अनंत धागा विचारायचं. जर मार्केटमध्ये उपलब्ध नसेल तर तुमच्या जवळपास जे दिंडोरी केंद्रा प्रणित जे आपले केंद्राचे शॉप्स वगैरे असतात, जिकडे आपले ग्रंथ वगैरे सगळे भेटतात, तिकडे तुम्हाला तो नक्कीच भेटून जाईल. दुसरा, घरी आणायचं, त्याला घरी आणून काय करायचं की अनंत चतुर्दशीच्या दिवशीच आपल्याला ही पूजा करायची आहे. पूजा म्हणजे काय करायचं, त्या दिवशी तुम्ही उपवास केला तरी शुभ मानला जाणार आहे. त्या दिवशी तुम्ही त्या धागेला आणून अनंत स्वरूप म्हणजे भगवान विष्णूंचा साक्षात अनंत स्वरूप आहे हा धागा, म्हणून त्यांची पूजा करायची आहे आपली, त्यांची पूजा करायची. म्हणजे जेवढे धागे तुम्ही आणलेले आहे त्या सगळ्यांची धागा तुमच्या घरातले जेवढे मेंबरला ते बांधायचं आहे, तेवढे धागा आणून त्याची पूजा करायची आहे. म्हणजे हे साक्षात भगवान विष्णूचं अनंत रूप आहे म्हणून त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तो जो धागा आहे काय करायचं आहे की बांधून घ्यायचा आहे. तर कसं बांधायचं आहे, महिलांनी आपल्या लेफ्ट हँडमध्ये बांधायचं आहे. जसं हा रक्षा आपण बांधलं जातो केंद्रामध्ये जेव्हा आपण आपल्याकडे दत्त जयंतीला वगैरे पारायण वगैरे होतात त्यावेळेला, त्याच प्रकारे आपल्याला महिलांना लेफ्ट हँडमध्ये बांधायचं आहे आणि पुरुषांनी राईट हँडमध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये तो अनंत धागा बांधायचा आहे पूजा करून. आता हे धागा बांधल्याने काय होणार आहे, भगवान विष्णूंची पूजा आली म्हणजे आई लक्ष्मी ही त्याच्यामध्ये येणारच आहे. तर भगवान विष्णूंची जिथे पूजा केली जाते तिकडे आई लक्ष्मींचा आशीर्वाद नेहमी राहतो त्यांच्या पाठीशी. तर आई लक्ष्मी आल्यानं काय होणार आहे, तुमचे दुःख दरिद्री, कारण 99% जे लोक आहेत ते पैशामुळे त्रस्त आहेत, पैशामुळे त्यांचे नाते शरीर सगळं खराब झालेले आहे, टेन्शनमध्ये असतात. तर तेवढे जे तुमचे पैशाशी रिलेटेड आहे, प्रॉपर्टीशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहे ते सगळं त्याची सुटका होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ऐश्वर आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख, शांती, समाधान तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि दरिद्र तुमच्या घरातून निघून जाणार आहे. त्याच्यामुळे हा धागा आपल्याला बांधायचा आहे. आता बांधायचा आहे आणि कसं बांधायचं आहे तेही सांगितलं तुम्हाला. आता केव्हापर्यंत बांधायचा, तर हे जे धागा आहे तो अनंत चतुर्दशीच्या दिवशीच बांधायचा आहे आणि पुढच्या अनंत चतुर्दशीपर्यंत तो हातातच राहू द्यायचा आहे आणि पुढच्या अनंत चतुर्दशीला तो धागा आपल्याला विसर्जित करून परत पुन्हा नवीन धागा आपल्याला बांधायचा आहे, जेणेकरून वर्षभर भगवान विष्णूच्या स्वरूपामध्ये अनंत रूपामध्ये ते तुमच्या सोबत राहणार आहेत. प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक क्षणामध्ये ते तुमच्या सोबत राहून तुमची साथ देणार आहेत आणि तुमचे दुःख कमी करून तुमच्या आयुष्यामध्ये ऐश्वर, सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येणार आहेत. तर नक्की तुम्ही हे करा, खूप सोधा सोपा उपाय आहे. पण हां, ज्यांना ज्यांना असं वाटतं ना की हे सगळे उपाय काहीच नाही आहे, तर प्लीज असं अजिबात विचार करू नका. हे छोटे छोटे उपाय तुमचं आयुष्य बदलण्याचं कामं करत असतात. तुळशीची पूजा करणे, तुळशीला पाणी घालणं खूप छोटा उपाय आहे. सूर्याला अर्घ देणे एकदम सर्वात जगातलं सर्वात सोपा उपाय आहे सूर्याला अर्घ देणे. पण छोटासा काम आहे, पण तो उपाय म्हणूनच आहे, कारण सूर्यदेव काय आहे ते आपले शरीराचे स्वास्थ्याचे देवता आहेत. तर त्या आता तो व्हिडिओ नाही आहे हा, पण हे छोटे छोटे उपाय तुमचं आयुष्य बदल करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. तर हा छोटासा उपाय उगं त्याला असं नाही कर एक धागा बांधल्याने काय होणार आहे. तुम्ही एक धागा बांधा आणि त्यानंतर मला सांगा की आयुष्य वर्षभर तुमच्यासोबत काय होणार आहे. तर छोटा उपाय खूप मोठा काम करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.